नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बंद बातमी आहे बंद संदर्भातली. येवल्यात आज हिंदुत्ववादी संघटनाकडून बंदची हाक देण्यात आली आहे. येवल्यातील गोरक्षकांवरील जेहादी प्रवृत्तीच्या लोकांनी केलेला हल्ला व काश्मीर येथील पहलगामच्या दहशतवादी हल्ला प्रकरणी येवलेकरांनी शहरात कडकडीत बंद पाळला आहे. या निषेध मोर्चात महिलांनी मोठा सहभाग नोंदवला असून सकल हिंदुत्ववादी संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
गोरक्षकावर जो हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि येवला कडकडीत बंद करत आहोत. आणि जो जम्मू काश्मीरमध्ये जो धर्म हल्ला झाला, धर्म विचारून जर तुम्ही गोळ्या घालत असाल तर त्याच्या पण आम्ही निदर्शनामधून
2 दिवसापूर्वी काश्मीरमधील पहलगाम येथे जो हिंदू बांधवांवर पर्यटकावर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही येवले शहरातील सर्व हिंदू बांधव त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करत आहोत. भारत सरकारने या हल्ल्याची त्वरित दखल घेऊन या हल्ल्याच्या पाठीमागे जे पडद्यामागे जे आहे पाकिस्तान, या पाकिस्तानला निश्चित अद्दल घडवली पाहिजे, अन्यथा हिंदू समाज अतिशय आक्रमक होऊन यापुढे मोठं आंदोलन करण्याची शक्यता आहे आणि आंदोलन करूच अशी सरकारला आम्ही विनंती करतो आणि त्यांनी पाकिस्तानला अद्दल घडवावी अशी आम्ही विनंती करतो.
सकल हिंदू समाजाने जो मोर्चा काढलेला आहे येवल्यामध्ये गोरक्षकांवर झालेला हल्ल्याच्या निषेधार्थ, तसेच काश्मीरमध्ये पर्यटकांवर जो हल्ला केलेला आहे, क्रूर असा हल्ला केलेला आहे, त्या संदर्भात येवलेकर सर्व हिंदू सकल समाज बांधव या घटनेचा तीव्र शब्दामध्ये असा निषेध करत आहे आणि सरकारने लवकरात लवकर या पाक धार्जिणे अतिरेक्यांना धडा शिकवावा अशी आमची पूर्ण सकल हिंदू बांधवांच्या वतीने विनंती आणि आज हा मोर्चा आम्ही निषेध म्हणून काढत आहोत.
तारखेला पहलगाम येथे निष्पाप पर्यटनासाठी गेलेले हिंदू बांधवांवर बेछूट असा गोळीबार करून 28 भारतीय नागरिक त्या ठिकाणी मारले गेले. त्यांना त्यांची धर्म कुठला हे विचारून त्यांना मारण्यात आलं. तर या देशामध्ये धर्मनिरपेक्ष देश आहे असं म्हणण्याचं कारण काय? आणि दिवसेंदिवस या घटना वाढत चाललेल्या आहे. अनेक घटना यापूर्वी देखील झालेल्या आहेत आणि म्हणून आता सरकारनं, भारत सरकारनं याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे आणि ज्या ज्या लोकांनी, त्या काश्मीरमधल्या लोकांनी यांना साथ दिली असेल अशा लोकांना हुडकून काढून त्यांना देखील गोळ्या घातल्या पाहिजे, तरच अशा या प्रकारच्या कारवाया थांबतील, अन्यथा निरपराध नागरिक पुन्हा पुन्हा मारले जातील. आणि म्हणूनच आज या येवला शहरातून सर्व हिंदुत्ववादी नागरिक.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.